नमस्कार, All Exam Katta या यूट्यूब चॅनलवर भविष्यातील सर्व प्राध्यापकांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कालच अनेक विद्यार्थ्याचे कॉल आले, मेसेज आले की सर, MPSC अंतर्गत जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती 26 ऑक्टोबर 2023ला, सहाय्यक प्राध्यापक, विविध विषयातील सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक, महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ महाविद्यालयीन शाखा या संवर्गातील पदभरतीकरता विहित ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात आले होते. पदसंख्या होती 214. तर याची जी भरती प्रक्रिया आहे तर ती परीक्षाच्या मार्फत म्हणजे चाळणी परीक्षेमार्फत न घेता ती डायरेक्ट तुमच्या शैक्षणिक योग्यतेवर घेतली जाणार आहे का, अशा पद्धतीचं अनेक विचारणा झाल्या. त्या सर्व विद्यार्थ्यांच्या <clears throat> मतानुसार नेमकी काय होणार आहे अशा पद्धतीची द्विधा मनस्थिती ते विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये त्या सर्व मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर निश्चितच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबरच याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनल, त्यानंतर All Exam Katta ॲप देखील लॉन्च केलेला आहे. त्या माध्यमातून आपल्याला सर्व MPSC अंतर्गत सेटनेट परीक्षा असतील, शिक्षक भरती असतील, त्या संदर्भातील सर्व अभ्यासक्रम, त्यानंतर अद्ययावत माहिती त्या ठिकाणी आपण अपलोड करणार आहोत. तर तुम्ही नवीन असाल तर निश्चितच ॲप डाउनलोड करून त्यावर देखील तुम्हाला नियमित पद्धतीनं नोटिफिकेशन येत राहणार आहे. तर बघूयात आपण नेमकं काय आहे. तर ती जी जाहिरात आहे बघा, या ठिकाणी संवर्गनीय म्हणजे सामाजिक आरक्षणाचं तिथं उल्लेख केलेला आहे, पण भरती प्रक्रिया जी आहे ती संवर्गनीय आरक्षण या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आपण पाहू शकता, अध्यापक संवर्गातील आरक्षण या अधिनियम 2021 जो आहे त्यानुसार भरली जाते. आता आपण विषयानुसार देखील जागांची संख्या या ठिकाणी नमूद केलेली आहे. तर आपण जी पात्रता आहे त्या मुद्द्याकडे जाऊयात की निवड प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे. म्हणजे मूळ जाग हे जे आहे पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. कारण की मूळ जर आपण जाहिरात पाहिली त्यानुसारच आपण त्याच्यावर तर्क वितर्क किंवा चर्चा निश्चितच करू शकतो. आता या ठिकाणी बघा, 12वा क्रमांक जो आहे, मुद्दा क्रमांक 12वा आपण पाहू शकता. या ठिकाणी काय नमूद केलेलं आहे की निवड प्रक्रिया, बरोबर आहे. तर या ठिकाणी प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता म्हणजे आपल्याला इथं अनुभव इत्यादी अर्हता किमान असून, म्हणजे जे अनुभव दिलेला आहे किंवा जे शैक्षणिक अर्हता म्हणजे पात्रता दिलेली आहे ती सेटनेट सांगितलेली, बरोबर आहे. इथं कोणताही अनुभव विचारलेला नाही आहे या पदासाठी असून किमान अर्हता म्हणजे कमीत कमी अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवण्याकरता पात्र असणार नाही. म्हणजेच फक्त म्हणजे सेटनेट विद्यार्थी आहे म्हणून त्यांना मुलाखतीला बोलवलं जाणार नाही असं सांगितलेलं आहे. पुढचा बघा दुसरा मुद्दा 12.2, जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जांची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीनुसार. इथं MPSC कडे दिलंय म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे ही भरती प्रक्रिया दिलेली आहे, म्हणजे त्यांच्या नियमावलीप्रमाणे तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसेल तर मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हता अथवा अनुभव यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता, अनुभव किंवा अन्य योग्य निष्कर्षाच्या आधारे अथवा चाळणी परीक्षेच्या द्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी नमूद केलंय की कुणाची अर्हता आहे आयोगाच्या कार्यनियमावलीनुसार. तुम्ही पाहू शकता यामधील हा जो मुद्दा आहे तो आयोगाच्या कार्यनियमावलीनुसार आहे. म्हणजे आयोग या आतापर्यंत तुम्ही कोणतीही जाहिरात घ्या, डायरेक्ट त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत, पण कधी जर विद्यार्थ्यांची संख्या कमी असेल तर, अन्यथा आयोगाच्या इतिहासामध्ये कुठेही अशा पद्धत आपण मागचा एक जे विद्यार्थ्यांनी मला पाठवलेले आहेत तर त्याचं देखील अवलोकन या ठिकाणी करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला समजू शकतं की जी भरती प्रक्रिया आहे इथं कुठंही म्हणजे दोन क्रमांकानुसार आयोगाच्या निकषानुसार इथं विद्यापीठाचा किंवा बाकीच्यांचा निवड प्रक्रियेमध्ये कुठंही हस्तक्षेप सांगितलेला नाही. डायरेक्ट कार्यनियमावली कुणाची, आयोगाची, त्यानुसारच ते आपली जी वाजवी संख्या करणार आहेत किंवा <clears throat> shortlist करणार आहेत ती आयोगाच्या कार्यनियमावलीनुसार किंवा आयोगामध्ये कुठंही <clears throat> अशा पद्धतीनं PhDला इतके गुण किंवा ते कुठंही त्यांनी नमूद केलेलं नाही आहे. त्यानंतर 12.3 जो पुढचा मुद्दा आहे, चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित झाल्यास अर्हता आणि अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही. म्हणजे आपली अर्हता आणि अनुभव जो आहे तीच राहणार आहे, फक्त चाळणी परीक्षा सर्वांना दिली जाणार आहे. मग तिथं PhD असल्यामुळे त्यांना एक्स्ट्रा मार्क असं कुठंही नसणार आहे. चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम व बाबी लागू झाल्या असल्यास आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. <clears throat> त्यानंतर चाळणी परीक्षा घेतल्यास चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचारात घेऊन, तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणावरच विद्यार्थ्यांची शिफारस आयोग करणार आहे. त्यानंतर 12.6वा मुद्दा, मुलाखतीस किमान म्हणजे 50 मार्काची जी मुलाखत आहे त्यापैकी तुम्हाला 50पैकी 41% म्हणजे कमीत कमी 21 मार्क पडले पाहिजे. त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना शिफारसीसाठी विचार केला जाईल. म्हणजे 21पेक्षा 50 मार्काची जी इंटरव्ह्यू असतो त्यापैकी तुम्हाला कमीत कमी 21 मार्क पडले पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमचं विषयाचं ज्ञान किंवा ती तुम्हाला जे प्रश्न विचारतील ते व्यवस्थित समाधानकारक उत्तर देणं अपेक्षित आहे. त्यामुळं मुलाखत देखील खूप महत्त्वाची आहे. प्रस्तुत पदाची निवड प्रक्रिया उच्च व तंत्र शिक्षण विभागातील सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षक, संचालक, गट अ, महाविद्यालय शाखा, सेवा प्रवेश नियम 2025, विद्यापीठ सॉरी 2015, विद्यापीठ अनुदान आयोग अधिसूचना 2018, शासन निर्णय उच्च शिक्षण तंत्रशिक्षण विभाग दिनांक 8 मार्च 2019 तसेच आयोगाकडून वेळोवेळी सुधारण्यात करण्यात येणाऱ्या कार्यनियमावली कार्यपद्धतीनुसार राबवण्यात येणार आहे निवड प्रक्रिया. त्यानंतर अंतिम शिफारस जी आहे त्याची यादी जी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारांना रँकिंगनुसार आयोगाच्या दिनांक 12 सप्टेंबर 2022 रोजच्या प्रसिद्धीपत्रकानुसार तरतुदीनुसार निश्चित करण्यात येईल. ज्यामध्ये ज्यांचं वय जास्त असतं त्यांना सुरुवातीला विचार केला जातो जर समान गुण मिळाले तर. तर अशा पद्धतीने ही निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळं परीक्षा म्हणजे आयोगाच्या इतिहासामध्ये कुठेही असं झालं नाही की ती त्यांनी शॉर्टलिस्ट करत असताना विद्यार्थ्याची संख्या मर्यादित करत असताना आपण खालचा जो विद्यार्थ्यांनी मला पाठवलेला जो मुद्दा आहे त्यानुसार निवड प्रक्रिया केली जात नाही. निवड प्रक्रिया ही चाळणी परीक्षातूनच केली जाते. आणि अनेक मी दोन तीन मी तुम्हाला खाली ज्या याच व्हिडिओमध्ये खाली आपण चर्चा करूयात, 2-3 मुद्दे जे विद्यार्थ्यांनी मला पाठवलेले आहेत त्यावर देखील चर्चा करूयात. बघा, आता हे जे आपण मुद्दा पाहिला होता तर यामध्ये कुठंही हां आता सिलेक्शन प्रक्रिया बघा, criteria for short listing of candidates for the interview for the post of assistant professor in college. आता हे जे क्रायटेरिया आहे किंवा हा जो निकष आहे ग्रॅज्युएशनला 80%पेक्षा पुढे, त्यानंतर म्हणजे त्यानुसार त्यांना मार्क मिळणार. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला त्यांना 80%पेक्षा पुढे 25 मार्क मिळणार. त्यानंतर MPhilवाल्यांना 7 मार्क, त्यानंतर PhDना 25 मार्क, नेट किंवा JRF त्यांना 10 मार्क, नेट फक्त असेल तर 8 मार्क, सेट असेल तर 5 मार्क, रिसर्च पब्लिकेशन्स असतील तर प्रत्येक पेपरला UGC care लिस्टमध्ये असावं 6 मार्क. आता टीचर पोस्ट टीचिंग त्यासाठीचे एक्सपिरियन्स, आता इथं बघा हा जो 10 मार्क आहेत तुम्हाला शैक्षणिक अनुभव यासाठी दिले जाणार आहेत, ते कुठंही आपल्या जाहिरातीमध्ये प्रसिद्ध नव्हतं. बघा मुद्दा क्रमांक जो आहे कोणता, 7वा असेल.
सातव्या मुद्दा कुठंही जाहिरातीमध्ये होता का की तो टीचिंग अनुभवाचा नाही आहे. त्यानंतर अवॉर्डेड म्हणजे जसं की नॅशनल किंवा स्टेट लेवलचे जे अवॉर्ड मिळाले असतील त्यासाठी 2 मार्क, नॅशनलसाठी 3 मार्क. आता हा जो निकष आहे ते कुठं वापरला जातो हे पण सांगतो. बघा, जिथं म्हणजे आता जे अनुदानित कॉलेजचे जे जाहिराती प्रसिद्ध झाल्या आणि आपण माहीत आहोत सोलापूर जिल्ह्यातील कॉलेज असेल किंवा अनेक कॉलेज आहे, कॉलेजचे नाव घेणं अपेक्षित नाही आहे, कारण तिथं जवळपास 70 लाख रुपये भरून देखील त्या जागा भरल्या. त्यांच्या निवड प्रक्रियेमध्ये हा निकष वापरावा अशी गाईडलाईन आहे. म्हणजे जो हा निकष आहे हे त्यांच्या ह्याच्यामध्ये, आता आयोगाच्या कोणत्याही निकषामध्ये म्हणजे MPSC मार्फत महाराष्ट्र लोकसेवा जे आयोग आहे त्याच्यामार्फत असिस्टंट प्रोफेसरची जी निवड केली जावी यासाठी किंवा त्यांचं शॉर्टलिस्ट करण्यासाठी हा निकष वापरावा असं कुठंही गाईडलाईन नाही आहे. ही जनरल गाईडलाईन आहे की जी विद्यापीठा म्हणजे आपलं विना अनुदानित, आता जसं की पुणे विद्यापीठामध्ये जागा निघलेल्या आहेत, बरोबर आहे. पुणे विद्यापीठाच्या जागा भरत असताना याचा निकष लावला जाणार आहे, तो निश्चित आहे. त्याबरोबरच आपल्याला जो अनुदानित कॉलेजमध्ये जागा भरल्या जातात त्या ठिकाणी देखील हा निकष लावणं अपेक्षित असतं. नाहीत अन्यथा आपण न सांगता आपल्याला माहीत आहे की त्या त्या कॉलेजमध्ये कशा पद्धतीचे प्रकार घडलेले आहेत याची दखल उच्च शिक्षण विभागानं देखील घेतलेलं आहे. जसं की माळशिरसचं उदाहरण जर पाहिलं तर, कारण तिथं जो पैशाचा गैरव्यवहार झालेला आहे तर त्याची दखल राज्यस्तरावर ते चर्चेले गेले आहेत. असे बरेच कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये आता भरती प्रक्रियेमध्ये, मी त्याचे व्हिडिओ देखील टाकलेले आहेत. आणि हा निकष हा जसं की सावित्रीबाई फुले विद्यापीठाअंतर्गत किंवा यशवंतराव चव्हाण विद्यापीठाअंतर्गत भरती प्रक्रिया राबवली जात आहे. आपण बघितलं पुणे विद्यापीठात देखील हजारामध्ये जे अर्ज आलेले आहेत विषयानुसार. मग अशा पद्धतीचं तिथं काही परीक्षेला घेऊ शकणार नाहीत, मग त्यावेळेस शॉर्टलिस्ट करत असताना या पद्धतीचा या निकषाचा वापर केला जाणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर बघा हे दोनही म्हणजेच परत 9 नोव्हेंबर 2023ला परत त्या म्हणजे याच जे जाहिरात क्रमांक 112, 113, 114 आणि 115 ह्या चारही म्हणजेच चारही जाहिरातीसाठी अर्ज करायला परत 17 नोव्हेंबरपर्यंत त्यांनी मुदतवाढ दिली होती. म्हणजे या चारही अर्ज प्रक्रियेमध्ये त्यांनी काय केलं, एकत्रित विचार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता जी सर्व त्यांनी नियोजित वेळापत्रक टाकलेलं आहे त्यामध्ये फक्त 112, 113, 114 आणि 115 या चार ज्या जाहिराती आहेत, जाहिरात क्रमांक याच्यानुसारच फक्त त्यांनी कोणतंही नियोजन दिलेलं नाही आहे. म्हणजे या चारही पदासाठीचं जी चाळणी परीक्षा होईल ती एकत्रितच परीक्षा म्हणजे जाहीर केली जाईल की कधी होणार आहे, त्यांचा अभ्यासक्रम काय आहे. तरी पण माझ्या मागील आयोगाचा जे 4-5 वर्षाचा अनुभव आहे त्याच्या अभ्यासानुसार म्हणजे या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये याची सविस्तर जे अभ्यासक्रम काय असेल ते आपला आयोगाच्या वेबसाईटवर निश्चितच प्रसिद्ध होईल. त्यामुळं कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण नियमित पद्धतीनं जर तुम्ही 112साठी, 113साठी, 114साठी, 115साठी म्हणजे प्राध्यापक, असोसिएट प्रोफेसर, सहाय्यक प्राध्यापक आणि लेक्चरर या पदासाठी जर अर्ज केला असेल तर तुमच्या विषयानुसार अभ्यासाला सुरुवात करा, ज्याचा फायदा तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये, बघा इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला कमीत कमी 50पैकी किती मार्क मिळवायचे आहेत, कमीत कमी 21च्या पुढे मार्क घ्यायचे आहेत, म्हणजे 50पैकी. त्यानंतर त्यामुळं तुम्हाला तुमच्या विषयाचा जर अभ्यास व्यवस्थित केला, सातत्यपूर्ण केला तर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळं कोणत्याही अफवांना बळी न पडता आपल्या अभ्यासामधील सातत्य कंटिन्यू ठेवा. जर विषयानुसार परीक्षा झाली तरी देखील आपण कुठंही अपयशी ठरणार नाही आहेत किंवा आपल्या मनामध्ये कुठंही असं नसेल की आपण अभ्यास केला नाही, आता कसं करायचं. त्यामुळं आपण अभ्यास करणं इंटरव्ह्यूच्या दृष्टिकोनातून किंवा चाळणी परीक्षा जरी झाली म्हणजे जनरल सिलेबस असेल किंवा तुमच्या विषयाचा असेल तिथं देखील तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. त्यामुळं मी प्रत्येक सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आयोगामार्फत आतापर्यंत कधीही जो वरील निकष आहे तो वापरलेला नाही आहे. डायरेक्ट आपण पाहू शकता याच वर्षीची जी जाहिरात आहे मेडिकल सर्व्हिसची, तिथं जे इंटरव्ह्यू लावलेत त्यांनी, तर तिथं काय आहे, कमी जागा म्हणजेच अर्जच कमी आले त्यामुळे त्यांचे इंटरव्ह्यू लावले. जर अर्ज कमी आले तर डायरेक्ट इंटरव्ह्यू लावतात, अन्यथा ते चाळणी परीक्षानंतरच इंटरव्ह्यू घेऊनच चाळणी परीक्षा 200 मार्काची घेतात आणि नंतर इंटरव्ह्यू लावतात, म्हणजे 200 आणि प्लस इंटरव्ह्यू 50 अशा पद्धतीनं 250 मार्काची परीक्षा ही होणार आणि होणार आहे जर ती चाळणी परीक्षा असेल तर, अन्यथा 50 मार्काचा इंटरव्ह्यू. आपले जे अर्जांची संख्या आहे 13,000, 11,000, त्यानंतर बाकीचे पण जवळपास हजारामध्येच आपले ॲप्लिकेशन आहेत असोसिएट प्रोफेसर आणि प्रोफेसरचे. त्यामुळे निश्चितच आपली परीक्षा चाळणी परीक्षा होईल 200 मार्काची, जिथं 100 प्रश्न असतील, ते तुमच्या विषयाचे पण असू शकतात किंवा तुमचे जनरल असू शकतात. त्यामुळं न विचलित होता आपलं ध्येय निश्चित करून प्रामाणिकपणे सातत्यपूर्ण आपण अभ्यास करणं तुमच्या विषयाचा, तुम्ही ज्या विषयात सेटनेट आहात किंवा ज्या विषयातून तुम्ही अर्ज केलेला आहे त्या विषयासाठी व्यवस्थित अभ्यास करा, सातत्य ठेवा, निश्चितच आपण यशाकडे मार्गक्रमण करू शकणार आहात. त्यामुळे लवकरात लवकर म्हणजे या महिन्यामध्ये अभ्यासक्रम येणं अपेक्षित आहे. अभ्यासक्रम जाहीर झाल्यानंतर 4 ते 5 महिन्याचा कालावधी अभ्यासासाठी मिळत असतो, तो अभ्यासासाठी सफिशियंट आहे. फक्त आत्ता सध्याला आपल्या विषयाचा जो तुम्हाला मुलाखतीला तारून नेईल आणि जर विषयानुसार परीक्षा झाली तरी देखील तुम्हाला तारून नेणारा आपला जो विषय आहे त्याचा अभ्यास सखोलतेनं करावा, कोणत्याही अफवेला विश्वास ठेवू नका आणि सातत्य ठेवा, निश्चितच यश मिळेल. धन्यवाद. आणि आपले जे मित्रमैत्रिणी असतील जे म्हणजे या परीक्षेची तयारी करत असतील त्यांना देखील हा व्हिडिओ त्यांच्या मनामध्ये जी द्विधा मनस्थिती निर्माण झाली ती त्याचं सोल्युशन करण्यासाठी किंवा त्याचे जे प्रश्न निर्माण झाले असतील त्याचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. धन्यवाद.